बघा, काही विद्यार्थ्यांना ह्या गणिताचे उत्तर पुस्तकामध्ये चुकीचे सापडलेले असणार, जे मी शेवटी उत्तर देणार आहे. तर ते काय उत्तर आहे आपण ते नंतर बघणार आहोत. पण त्या स्पेसिफिक ग्रुपसाठी किंवा त्या विद्यार्थ्यांसाठी जे गणिताचे म्हणजे इथे येऊन कमेंट करणार आहेत त्यांच्यासाठी दोन लाईन आधीच माझ्यातर्फे सप्रेम भेट स्वीकारावी. तर गणित दोन शब्द अशा प्रकारचे आहेत. तुमच्यासाठी एक गाणं आहे, त्याला थोडंसं मॉडिफाय केलेलं आहे. गाण्याचं नाव आहे रट्टेबाज. रट्टेबाज रे हय रट्टेबाज रे, हे कार्टे झाले रट्टेबाज रे. आता त्यांना काय झालेलं आहे, गणिताच्या ट्रिक्स भेटत नाही. त्यावेळेस काय काय हालत होती. ट्रिक्स जिथे ना मिळे, ट्रिक्स जिथे ना मिळे, तिथे गणिताची उत्तर केली आणि पाट रे हय उत्तर पाट रे, कन्सेप्टची लावणी वाट रे वाट रे, रट्टे बाज रे हाय रट्टे बाज रे. तरी पण त्यातले काही दीडशहाणे लोक येऊन खाली गणिताचे चुकीचे कमेंट करणार आहेत. या व्हिडिओ खाली कमेंट करणार तुम्ही चुकीचं उत्तर आज रे, कुठून येते या कार्ट्यांना एवढी खाज रे हाय खाज रे, मोडणार बेट्यांना तुमचा एका दिवशी माज रे हाय माज रे. ठीक आहे, मी प्रोफेशनल सिंगर नाही आहे, पण तुमच्यासाठी थोडंसं क्रिएटिव्हिटी, सो what ever काही असो, तुमच्यासमोर आणलेलं आहे. ठीक आहे, गणित काय दिलेलं बघा. SSC 2012मध्ये आलेला प्रश्न आहे. वसे सरांच्या पुस्तकामध्ये याचं उत्तर चुकीचं दिलेलं आहे. बाकीचे पुस्तकं माझ्या बघण्यात आलेलं नाही आहे. तुम्ही तुमच्या स्वतःहून थोडीशी रिसर्च केली, गुगलवरती सर्च जरी केलं तरी तुम्हाला योग्य उत्तर भेटणार आहे. पण ते काय म्हणणं आहे गणिताचं ते पहिले समजून घेऊ. एक जहाज ताशी 30 किलोमीटर वेगाने समुद्रातून जात आहे. ठीक आहे, त्या समुद्राच्या खोलीचा अंदाज घेण्यासाठी त्यांनी 200 मीटर प्रति सेकंद वेगाच्या रेडिओ लहरी तळाकडे सोडल्या. ठीक आहे, ज्यावेळी त्या लहरींचा सिग्नल परत जहाजावर मिळाला तेव्हा जहाज 500 मीटर अंतर पुढे सरकले होते. तर त्या समुद्राची खोली विचारलेला आहे. आता ठीक आहे, तर बघा काय आहे गणित की एक जहाज आहे, ते कुठे चाललं आहे, पाण्यात चाललंय कुठेतरी. ठीक आहे, पाण्यात फिरत आहे, पाणी सरळच काढूया आपण. ठीक आहे, असं पाण्यात फिरत आहे ते. ज्यावेळेस पहिले त्यांनी रेडिओ लहरी पाठवल्या तर ह्या जहाजाचा वेग कॉन्स्टंट आहे, 30 किलोमीटर प्रत्येक तासाला तो जात आहे. 30 किलोमीटर प्रत्येक तासाला हे जहाज समोर जात आहे. ठीक आहे, तर काय होत आहे, तर त्यांनी काय केलं की ज्यांनी इथे कुठेतरी रेडिओ लहरी सोडल्या, पाण्यामध्ये रेडिओ लहरी सोडल्या, इथं कुठंतरी होता त्यावेळेस त्यांनी रेडिओ लहरी सोडल्या, ठीक आहे, पाण्यामध्ये. तर आता रेडिओ लहरी काय आहे, जिथे तळ असणार आहे म्हणजे जिथे गाळा असेल किंवा माती असेल तिथे असा टच करणार आणि ती काय होणार, परत वापस येणार. ठीक आहे, इथे कुठेतरी वापस आल्या, ठीक आहे, इथे कुठेतरी त्याला वापस रिसीव्ह झाल्या. तोपर्यंत जहाज पहिले इथे होता, नंतर जहाज इथे इथे पोहोचला होता. ठीक आहे, हा ए नाही, हा पकडा की इथे होता, आता इथे झालेला आहे. ठीक आहे, सेम जहाज आहे, सेम जहाज आहे, पण काय झालेलं आहे की त्यांनी 200 मीटर प्रति सेकंदाने हे रेडिओ लहरी पाठवल्या आणि ही किती 500 मीटर तोपर्यंत अंतर चालला होता तो. रेडिओ लहरी वापस येईपर्यंत 500 मीटर एवढं अंतर चाललेलं आहे. बघ आता 500 मीटर अंतर तो किती वेळात जाणार, सर्वप्रथम हे काढावं लागेल, कारण की तुम्हाला बघायचं आहे की 200 मीटर लहरी या इथे आल्या आणि परत वापस गेल्या इथपर्यंत. ठीक आहे, तर हा वेळ किती होता हा माहिती पाहिजे, कारण की तुम्हाला इथे वेग दिलेला आहे, इथे पण तुम्हाला वेग दिलेला आहे पण अंतर दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला काय काढावं लागेल, वेळ. कारण की हा जहाज, ही जहाज इथून इथपर्यंत जाते, हे जहाज इथून इथपर्यंत जाते, तेवढ्याच वेळात ह्या लहरी इथून येऊन इथे जातात. हा आहे कन्सेप्ट. ठीक आहे, तर तुम्हाला कॉमन वेळ आहे, समान वेळ आहे, पण वेगवेगळे वेळ, सॉरी, वेगवेगळा असू शकतो आणि जे अंतर आहे ते पण वेगवेगळं असू शकतं. तर आपल्याला तेच आता इथे डिकोड करायचं आहे. काय आहे बघा, पहिले तर किती वेळात अंतर गेलं असणार हे 500 मीटर. तर पहिले अंतर म्हणजे काय, तर अंतराचं काय आहे सूत्र, वेग गुणिला वेळ. ठीक आहे, तर अंतर हे 3 अक्षरी शब्द आहे आणि वेग आणि वेळ हे 2 अक्षरी शब्द आहे जे एकमेकांना गुणतात, बाकीचे सगळे भागाकारामध्ये येणार, इकडून तिकडून फिरवाफिरी करावं लागणार. आपल्याला आता काढायचा आहे वेळ, कारण काय आहे तेवढ्याच वेळात जो 500 मीटर जाईल तेवढ्याच वेळात हे 200 मीटर खाली टच होऊन परत वापस जाईल. ठीक आहे, तर इथे जो दोन वेग आहे हा वेग आपण तिकडे पाठवला तर काय होणार आहे, आपल्याला भेटेल वेळ, आपल्याला भेटेल वेळ बरोबर अंतर भागीला वेग. मग अंतर किती आहे, तर ह्याने अंतर पार केलेलं आहे जहाजाने 500 मीटरचं अंतर, 500 मीटरचं अंतर. आणि जहाजाचा वेग किती आहे, 30 किलोमीटर प्रति तास, 30 किलोमीटर प्रति तास, 30 किलोमीटर प्रति तास. आता दोन इथे कन्सेप्ट असते की 5 किलोमीटर प्रति तास, सॉरी 5/18 कधी गुणायचं, 5/18 5/18 कधी गुणायचं आणि 18/5 कधी गुणायचं, हा मेन कन्फ्युजिंग एरिया असतो. तर एक लक्षात ठेवा, मीटर प्रति सेकंद आणि किलोमीटर प्रति तास हे दोघंच एकमेकांमध्ये जाणार. ठीक आहे, किलोमीटर प्रत्येक तासाला.
तर मीटर प्रति सेकंद हे लहान आहे आणि किलोमीटर प्रति तास मोठा आहे. जर लहानातून मोठ्याकडे जायचं आहे, परत एकदा लक्षात ठेवा, लहानातून तुम्हाला काय करायचं आहे, मोठा बनवायचा आहे. काय बनवायचा आहे? मोठा, मोठा बनवायचा आहे. तर 18 जो मोठा शब्द आहे तो वरती ठेवायचा आणि लहान जो आकडा आहे तो खाली ठेवायचा. ठीक आहे, 18 वरती ठेवायचा, एवढंच लक्षात ठेवा. ठीक आहे, लहानाकडून मोठ्याकडे जाताना, पण मोठ्याकडून लहानाकडे येत आहेत म्हणजे मोठ्या गोष्टीकडून तुम्ही लहान होत आहेत, तर लहान आकडा मोठ्याकडून लहान लहान होणार आहात तुम्ही, तर पहिले 5 वरती ठेवायचा आणि 18 खाली ठेवायचा. मग आता हा मीटरमध्ये आहे, हे किलोमीटर प्रति तासामध्ये, याला मीटर प्रति सेकंदात बदल करून घ्यावा लागेल. तर इथे तुम्हाला कितीने गुणावं लागेल, तर मोठा होता किलोमीटर प्रति तास, तर लहान बनवायचा आहे, तर गुणीला 5 छेदामध्ये 18. तर हे छेदातले 18 काढले आणि वरती पाठवले. हे काय असणार आहे, मीटर प्रति सेकंद होतं बघा. तर हा मीटर मीटर कॅन्सल होतो आणि हा जो सेकंद आहे हा वरती राहतो. ठीक आहे, इथे मीटर होता तो कॅन्सल करून टाकला, इथे फक्त सेकंदात येणार, जे काय उत्तर येणार ते वेळ जो आहे ती सेकंदातच राहणार. ठीक आहे, मग आता ह्याला सॉल्व्ह करूया. हा 0 कटला, हा 0 कटला. इथे बघा 3 1 3, 3 6 18, 6 गुणिला 50 किंवा सैंपाचं 30 म्हणजेच काय, सैंपाचं 30, 3 6 18, 500 मीटर. ठीक आहे, किती, 300 सेकंद, 300 सेकंद एवढा वेळ कोणाला लागला असणार आहे? काय चुकलं, 500 मीटर, 30 किलोमीटर प्रति तास, 5 6 18, ओ सॉरी इथे 5 राहील ना खाली, 5 10 50. तर किती सेकंद झाले इथे, 10 गुणिला 6 म्हणजे 60 सेकंद. किती झाले, 60 सेकंद. ठीक आहे, बघा इथे 5 ने भाग द्यायचा राहिला होता, 5 10 50 आणि 10 गुणिला 6 म्हणजेच किती सेकंद झाले, तर ह्याला वेळ किती लागलाय, 60 सेकंद. इथून इथपर्यंत जायला ह्या जहाजाला किती वेळ लागलेला आहे, तर तुम्ही म्हणाल की 60 सेकंद एवढा वेळ लागलेला आहे. आणि तेवढाच वेळ इथून इथपर्यंत यायला आणि इथून वापस जायला कशाला लागलेला असणार आहे, तर ह्या ज्या रेडिओ लहरी आहेत त्याला काय म्हणतात, रेडिओ वेव्ज म्हणतात, त्याला ट्रॅव्हल करायला लागलं असणार आहे. मग आता ट्रॅव्हलिंगला वेग दिलेला आहे तुम्हाला, जर वेग दिलेला असेल तर वेग बरोबर काय असणार आहे, सॉरी तुम्हाला काय काढायचं आहे, खोली काढायचं आहे. मग अंतर बरोबर काय, तर अंतर बरोबर किती आहे, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, वेग गुणिला वेळ, दोन अक्षरी शब्द एकमेकांच्या गुणाकारात. वेग किती आहे रेडिओ लहरींचा, 200 मीटर प्रति सेकंद, आणि वेळ किती आहे, तर वेळ आहे 60 सेकंदाची, 60 सेकंद. ठीक आहे, हा सेकंद सेकंद कॅन्सल होईल. किती येणार आहे अंतर टोटल, अंतर टोटल येणार आहे 6 दोन्ही 12,000, 12,000 मीटर एवढं अंतर येणार आहे, म्हणजे राऊंड फिगर 12 किलोमीटर येईल. मग राऊंड फिगर 12 किलोमीटर येणार आहे. ठीक आहे, तर बघा 12 किलोमीटर अंतर येणार आहे. ठीक आहे, तर बघा काय म्हणायचं आहे, ह्याला इथून इथपर्यंत येऊन परत वापस जायला 12 किलोमीटर झालं आहे अंतर. ठीक आहे, कारण की 60 सेकंदात झालं आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की 12 किलोमीटर कुठून कुठपर्यंत आहे, इथून इथपर्यंत आणि परत वापस जाण्यात आहे. आणि हेच उत्तर दिलेलं आहे सतीश वसे सरांच्या ह्याच्यामध्ये, जे चुकीचं आहे. तर चुकीचं उत्तर असल्यामुळं काय आहे, आपण त्याला कन्सिडर करू शकत नाही. ठीक आहे, कारण की हे अंतर येणं आणि जाणं असं दोन्ही प्रकारे आहे. मग भागीला 2 करा म्हणजे 6 किलोमीटर येईल. किंवा तुम्ही काय म्हणू शकता की हा 60 सेकंदात इथून इथपर्यंत आला आणि इथून इथपर्यंत गेला, तर मग इथून इथपर्यंत त्याला 30 सेकंद लागले असतील, इथून इथपर्यंत 30 सेकंद लागले असतील. ठीक आहे, मग त्याची खोली मोजायची आहे, तर ह्या पाण्याच्या याच्यापासून इथपर्यंत खोली मोजासाठी त्याला 200 मीटर प्रति सेकंद, 200 मीटर प्रति सेकंद या वेगाने जर तो 30 सेकंद ते लहरी गेल्या तर त्याला किती वेळ लागणार, सॉरी किती खोली होणार आहे, तर 6000 मीटर, ज्याला आपण म्हणू शकतो की 6 किलोमीटर एवढं अंतर आहे. तर माझ्या रट्टेबाज मित्रांनो, you are always welcome, most welcome. माझ्या यूट्यूब चॅनल नेहमी तुमच्यासाठी घाण करायला फ्री ठेवलेलं आहे मी, तर या आणि तुमचं अक्कल हुशारी दाखवा. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपये या 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप ऑफर करत आहोत. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता, काहीच लिमिट नाही आहे. ठीक आहे, आणि एका महिन्यासाठी 59 रुपये आहेत फक्त, प्रत्येक महिन्याला 59 रुपये या हिशोबाने. आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्ससुद्धा संपू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही रेड साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.